श्री स्वामी समर्थ. 6 जूनला शनिजयंती आहे. शनी महाराजांना खुश करण्याचा दिवस आहे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा दिवस आहे. या दिवशी छोटे छोटे उपाय आहेत, ते नक्की करा आणि फायदा करून घ्या. आपल्याला कर्मांचे फळ देणारे देव म्हणजे शनिदेव. या दिवशी आपण जर काही उपासना केल्या तर ज्यांची साडेसाती सुरू आहे की ज्यांना शनी महादशा आहे आणि ज्यांना शनीची पत्रिकेमध्ये बलवत्ता प्राप्त झालेली नाही, अशाही लोकांनी या दिवशी शनीची उपासना नक्की करा. त्याचबरोबर भविष्यातही ज्यांना साडेसाती येणारच आहे अशा लोकांनीही शनीची उपासना ही नक्की करावी. आपल्याला करायचं काय आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि शुचिर्भूत व्हायचं आहे, शनी मंदिरात जायचं आहे आणि शनीला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. स्त्रियांनी दर्शनाला जायचं आहे पण दिवा हा स्वतः न लावता घरातील जे कोणी पुरुष मंडळी आहेत त्यांना सोबत घेऊन जा आणि त्यांच्याकडून दिवा लावा. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरातील जे तुळस आहे, घराजवळील तुळस आहे, तिलाही आपण दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना मोहरीचे तेलच टाकायचं आणि थोडेसे काळे तीळही त्यामध्ये टाकायचे आहे. त्याचबरोबर आपण त्या दिवशी शनी कवच सकाळी म्हणायचं आहे आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे तिथे आपण काळ्या कपड्यात तुरटी बांधून तो काळा कपडा आपण घराच्या बाहेर अडकवून ठेवायचा आणि संध्याकाळच्या वेळेला तो कापूर आपण जाळायचा आहे. यामुळे आपली नकारात्मक ऊर्जा घरातील, घराच्या आजूबाजूच्या परिसरामधील ही कमी होणार आहे. त्याचा फायदा अर्थातच आपल्याला होणार आहे. या दिवशी आपण गोकर्णाचे फूल, निळे फूल हे शनी महाराजांना वाहावे. महादेवाची उपासना करावी. महादेवालाही या दिवशी अभिषेक करावा, फुलं वाहावी. त्याचबरोबर आपण अन्नदान नक्की करा. शक्य असेल तर उडदाच्या डाळीची खिचडी ही घरून करून न्या आणि मंदिराच्या आजूबाजूच्या, कुठल्याही मंदिराच्या आजूबाजूच्या जे गरीब लोक आहेत त्यांना अन्नदान करा. शक्य असेल तर लोखंडाचे दान आपल्याला करायचं आहे, त्यामध्ये लोखंडाचा म्हणजे पत्र्याचा आपण दिवा देऊ शकतात. तुमची परिस्थिती चांगलीच असेल तर आपण कूलर दान केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर आपण वडाचे, पिंपळाचे, त्याचबरोबर शमीचे आणि उमराचे असे झाडं या दिवशी शक्य असेल तर मोकळ्या परिसरात आपण लावा. झाडं लावल्यानेही आपल्याला खूप फायदा होणार आहे.
त्याचबरोबर आपल्याला छायादान करायचे आहे. त्यामध्ये आपण काशाची जी वाटी आहे ती घ्यायची, त्यामध्ये मोहरीचं तेल भरायचं, आपला चेहरा हा त्याच्यात बघायचा त्या वाटीमध्ये आणि ते तेल आपण शनीला पायाजवळ वाहायचं आहे. ज्यांच्याकडे शनी मंदिर नसेल त्यांनी पिंपळाच्या झाडाजवळ याचा दिवा लावला तरी चालणार आहे. 108 वेळेला आपण जर हनुमान चालीसा या दिवशी म्हटलं तर आपल्याला सिद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. संकल्प करा आणि 108 वेळेला हनुमान चालीसा हे पठण या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर आपण कावळ्यांना या दिवशी पोळी खाऊ घालायची आहे. शक्य असेल तर पोळी, पनीर, ब्रेड, त्याचबरोबर दही किंवा गाठी शेव ही आपण कावळ्यांना जर खाऊ घातली तर नक्कीच आपल्याला या दिवशी आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मधाचे दान करता आलं तर नक्की करा. आणि अंध अपंग मजूर जे कामगार मजूर आहेत, आपल्या घरातील कामगार आहेत, यांना कचोरी, गोड पदार्थ, तेलकट पदार्थ हे जर दान करता आले, खाऊ घालता आले तर नक्की खाऊ घाला. तीळ, तेल, उडीद, काळे तीळ आणि काळे वस्त्र, त्याचबरोबर शक्य असेल तर आपण लेदरची चप्पल या दिवशी नक्की दान करा. त्याचा खूपच चांगला इफेक्ट आपल्याला जाणवेल. आपल्या व्यवसायात, नोकरीत आपल्याला फायदाच होणार आहे. आपले शत्रू हे नाश होणार आहेत. या दिवशी शमीच्या झाडाची पूजा करा, दिवा लावा, शमीच्या झाडाला प्रार्थना करा. दशरथकृत शनी स्तोत्राचे पठण करा. पिंपळाच्या झाडाचे पूजा करून या दिवशी आठमुखी जर दिवा आपल्याला लावता आला तर नक्की लावा. त्याचबरोबर छत्रीचे दान आपल्याला करायचे आहे. छत्री जर आपण दान केली तर नक्कीच फायदा होणार आहे. कुठलेही वाईट गोष्टी आपल्यापर्यंत येणार नाहीत. काळ्या मुंग्यांना आपल्याला बत्तासे खाऊ घालायचे, मग बत्तासे घ्या, ते कुस्करा आणि काळ्या मुंग्यांना ते खाऊ घाला किंवा टाका, त्यांच्या नावाने टाका तरी फायदा होईल. जसं म्हटलं तसं कामगारांची, मजुरांची या दिवशी शक्य असेल ती मदत करा. तसेच त्यांना काळे हरभरे याची हुसळ आणि पुरी जर खायला देता आलं तर नक्की द्या. शनिदेव हे मेहनती आणि काम या दोन्ही गोष्टींचे कारक आहेत, म्हणून आपणही या दिवशी कामात राहावं. त्याचबरोबर या दिवशी सर्वात मोठा जर आपल्याला विचार केला तर गुरुवार आहे आणि शनी जयंती आहे, म्हणजे शनी आणि गुरु या दोन्हीही गोष्टींचं या दिवशी मिलन आहे. गुरुला मानणारे शनी भगवान यांची उपासना या दिवशी सफल होणार आहे. म्हणून आपल्या आपल्या कर्मामध्ये आपण नीट राहावं, गुरूंचं स्मरण करावं. त्याचबरोबर या दिवशी आपण जसं नॉनव्हेज खाऊ नका, दारूचे व्यसन करू नका. जर ते करत असाल तर या दिवसापासून सोडा. नॉनव्हेज खात असेल तर संकल्प करा, या दिवसापासून सोडा. वडीलधाऱ्यांचा अनादर करू नका. जर आपल्याकडून याआधी झाला असेल तर या दिवसापासून तसं होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर आपल्याला कर्म आपले करायचे आहेत आणि शनी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. उपाय छोटे आहेत, केला तर फायदाच होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं की व्याजाचा धंदा अजिबात करू नका. याआधी केला असेल तर या दिवसापासून तोही सोडा. पैसे उसने कोणाचे ठेवले असेल तर तेही देऊन टाका. छोटे उपाय आहे, नक्की करा. Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.